नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली बेचाळीस क्विंटल किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली पस्तीस पंचवीस क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती धुळे अवखाली एकवीस क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती निलंगा अवखाली पन्नास क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. लाल हरभरा.